बिबट्या, बिबट्या आणि बिबट्या. महाराष्ट्रात दहशत फक्त बिबट्याचीच. मंडळी, या बिबट्यांनी राज्यातील तब्बल एकोणतीस जिल्ह्यात धुमाकूळ घातलाय आणि आता बिबट्याचा गावागावात दौरा सुरू आहे. कधी पुण्याच्या शिरूरमध्ये, कधी नागपूरमध्ये तर कधी अलिबागमध्ये बिबट्याचं दर्शन होत आहे. त्यामुळे कधी कुठं बिबट्या येईल याचा काही नेम नाही. लोकवस्तीत येऊन हे बिबटे शेळ्या, कोंबड्या आणि माणसांवर सुद्धा हल्ला करत आहेत. त्यामुळं नागरिकांकडून सतत सुरक्षतेची मागणी केली जाते. पूर्ण महाराष्ट्रात भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळंच या बिबट्यांनी महाराष्ट्रात कुठं कुठं हल्ला केला, हा बिबट्या कुठं कुठं दिसला, यावर नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि यावर सरकार आणि वन विभागाने काय निर्णय घेतलाय, सगळंच जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, गेल्या अनेक दिवसांपासून बिबट्याची चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी बिबट्याचा वावर दिसून आलाय. बिबट्याच्या हल्ल्यामुळे लोकांना जीव गमवावा लागत आहे, तर अनेक जण या हल्ल्यात जखमी झालेत. सुरुवातीला जंगलात शिकार भेटत नसल्यामुळं डोंगराळ भागातील गावांमध्ये बिबट्या शिरला होता आणि लोकवस्तीत शिकार शोधू लागला. शेळ्या, कोंबड्या तसंच लहान मुलांवर हा बिबट्या झडप टाकून हल्ला करू लागला आणि आता तर हा बिबट्या थेट शहरात शिरलाय आणि तिथे सुद्धा दहशत घालतोय. आणि आज तर पहाटेपासूनच नागपूरच्या पारडी भागात या बिबट्यानं धुमाकूळ घातला होता. नागपूरमधल्या शिवनगर परिसरातील एका घरात हा बिबट्या शिरला होता. या बिबट्यानं परिसरातील चार नागरिकांना जखमी केलं. त्यानंतर हा बिबट्या वर्मा कुटुंबियांच्या घरामध्ये शिरला. या शहरात बिबट्या शिरल्याची महिनाभरातील ही तिसरी घटना आहे. विशेष म्हणजे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू आहे. तिथून हे ठिकाण केवळ दहा ते पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभागाच्या टीमनं बिबट्याला डार्ट मारून बेशुद्ध केलं आणि या बिबट्याला जेरबंद करण्यात आले. यावेळी बिबट्याला पाहण्यासाठी लोकांनी प्रचंड गर्दी केली होती. नागरिकांचं म्हणणं आहे की याआधी सुद्धा इथं बिबट्या दिसला होता, पण त्यावर कोणतीही कारवाई केली गेली नाही. यावर सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. तर दुसरीकडे मात्र जिथं अनेकांचे पाय फिरायला जाण्यासाठी वळतात ते म्हणजे अलिबाग. आणि या अलिबागमधल्या नागाव या समुद्रकिनारी असलेल्या गावात सुद्धा बिबट्याची दहशत कायम आहे, ज्यामुळं ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण आहे. बिबट्याच्या भीतीपोटी गावामधील सर्व शाळा शुक्रवारी बंद ठेवण्यात आल्या होत्या. शिवाय नागरिकांना शक्यतो घराबाहेर पडू नका, एकटे फिरू नका असं आवाहन देखील ग्रामपंचायतीनं केलेलं आहे. मंगळवारी सकाळपासून नागावमध्ये भरवस्तीत बिबट्या शिरला. त्यानं जवळपास पाच जणांवरती हल्ला केला. याची माहिती मिळताच वन विभाग, बचाव पथकं आणि पोलिसांनी दिवसभर त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला अजूनही यश आलेलं नाहीये. नऊ डिसेंबरला हा बिबट्या एका वाडीत दिसला. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार तो मोठा असून कमरे इतका उंच आहे आणि अनेक गावकऱ्यांनी त्याला पाहिले. हा प्राणी आक्रमक स्वरूपात दिवसाढवळ्या गावात वावरत आहे. काहींच्या अंगावर झेप घेण्याचा प्रयत्नही बिबट्याने केल्यामुळं सध्या अलिबागमध्ये भीतीचं वातावरण आहे. यानंतर बदलापूर जवळच्या आंबेशिव गावात बिबट्यानं बकरीला शिकार बनवलं. तिथं सुद्धा बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वन विभागाची धावाधाव सुरू आहे. बदलापूर शहरापासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर असलेल्या आंबेशिव गावात मंगळवारी दुपारच्या सुमारास एका महिलेला बिबट्या दिसला. या बिबट्यानं दोन बकऱ्यांची शिकार केल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर वन विभागाची टीम आंबेशिव गावात दाखल झाली असून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी उपाययोजना तातडीने राबवल्या जात आहेत. शिरूरच्या उत्तर भागातील बिबट्याचा वावर अनेक दिवसांपासून सुरू आहे. यातच आता पिंपरखेड येथे वन विभागाकडून लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात मंगळवारी म्हणजेच नऊ डिसेंबरला पहाटे एका सहा वर्षीय मादी संवर्गातील बिबट्याला जेरबंद करण्यात वन विभागाला यश आलंय. आजूबाजूच्या परिसरात बिबट्या निदर्शनास येत असल्यानं स्थानिकांच्या मागणीवरून शेतकरी रोहिदास टेमकर यांच्या शेतात लावण्यात आलेल्या पिंजऱ्यात हा बिबट्या जेरबंद झाला असल्याची माहिती शिरूरचे वनपरिक्षेत्र अधिकारी नीलकंठ गव्हाणे यांनी दिली. मागील दोन महिन्यात तीन जणांच्या मृत्यूनंतर ॲक्शन मोडवर आलेल्या वन विभागानं पिंजऱ्यांची संख्या वाढवत आतापर्यंत या परिसरात सुमारे बावीस बिबटे जेरबंद केलेले आहेत. यामुळे स्थानिकांनी सुटकेचा श्वास सोडला असला तरी अजूनही या भागात विविध ठिकाणी बिबट्यांचे वास्तव्य असल्याचं दिसून येत असून वन विभागानं या कारवाया पुढे कायम चालू ठेवाव्यात अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. एवढंच नाही तर दोन दिवसांपूर्वी पुण्याच्या पाषाण रोड सुतारवाडी परिसरात देखील बिबट्या सीसीटीव्हीमध्ये कैद झाला होता आणि जुन्नरमध्ये तर बिबट्याची दहशत कायमच आहे. गोंदियामध्ये देखील बिबट्याच्या हल्ल्यात एका नऊ वर्षाच्या मुलीला जीव गमवावा लागला. तर बीड जिल्ह्यात सुद्धा काही ठिकाणी बिबट्या दिसून आलाय आणि आता मुंबईच्या आसपास देखील बिबट्याचा वावर दिसून येत आहे. खरं तर सध्या ऊसतोडीचा हंगाम सुरू आहे आणि सर्वत्र वाढलेलं ऊसाचं पीक हे बिबट्याच्या लपण्याची महत्त्वाची जागा आहे. दरम्यान यामुळे हिवाळ्याच्या दिवसांमध्ये बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये वाढ होताना दिसत आहे. अनेकदा ऊसतोडीसाठी आलेल्या मजुरांवर बिबट्यांकडून हल्ला होतोय. त्यामुळे धोक्याच्या ठिकाणी ऊसतोडीची कामं देखील थांबवण्यात आली आहेत. अक्षरशः महाराष्ट्रात या बिबट्यानं थैमान घातलेलं आहे. त्यामुळं राज्यातील बिबट्या पकडण्यासाठी राज्य शासन कोणती पावलं उचलतं हे पाहणं देखील महत्त्वाचं आहे. सध्या राज्यामध्ये एकोणतीस जिल्ह्यामध्ये बिबट्यांचा हैदोस माजला असून अनेकांना प्राण गमवावे लागत आहेत. यावरच आता बिबटे आणि मानव संघर्षावर आळा घालण्यासाठी सरकारनं वन विभागाला पाचशे साठ कोटींचा निधी देण्याची घोषणा केली आहे. नाशिक, अहिल्यानगर आणि पुणे या तीन जिल्ह्यातील अठराशे बिबट्याला पकडण्यासाठी रेस्क्यू सेंटर उघडण्यासाठी प्राधान्य दिलं जाणार आहे. तसंच नागपूरमध्ये सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनामध्ये सुद्धा मंत्र्यांनी बिबट्याच्या दहशतीचा मुद्दा मांडला आणि सत्ताधारी नेत्यांचे याकडे लक्ष वेधण्यासाठी आमदार शरद सोनवणे यांनी तर बिबट्याच्या वेशात विधानभवनात एंट्री केली. जंगलात शाकाहारी प्राण्यांना खाण्यासाठी फळं उरली नसल्यानं शाकाहारी प्राणी शहराकडे येत असून त्यांच्या शोधात वाघ, बिबट्या जंगलाबाहेर येत आहेत. त्यामुळं जंगलाच्या कोर भागात फळझाडं लावली जाणार आहेत. परिणामी शाकाहारी प्राणी जंगलातच राहतील, ज्यामुळे बिबटे आणि यांच्यासारखे मांसाहारी प्राणी त्यांच्या शोधात बाहेर येणार नाहीत. शिवाय वन्य प्राण्यांसाठी खाद्य म्हणून जंगलात एक कोटी रुपयांच्या बकऱ्या सोडल्या जाणार आहेत असंही वनमंत्री नाईक यांनी स्पष्ट केले. सोबतच राज्यातील ज्या भागांमध्ये जास्त बिबट्या आहेत तेथील बिबटे आफ्रिकेला पाठवण्यासंदर्भातही विचार सुरू असल्याचं गणेश नाईक यांनी सांगितलेलं आहे. आफ्रिकेमध्ये वाघ, सिंह आहेत, पण तिकडे बिबटे नाही आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातील बिबट्या आफ्रिकेला पाठवण्याची मागणी केली तर त्याचा विचार कराल का अशी विचारणा आम्ही केंद्रीय वन खात्याला केली आहे. त्यांनी आम्हाला लेखी प्रस्ताव पाठवण्यास सांगितले. काही बिबटे वंताराला पाठवले जातील असं वनमंत्री गणेश नाईक यांनी सांगितलेले आहे. तसंच राज्यात बिबट्याच्या हल्ल्यांच्या घटना दिवसेंदिवस वाढतच चालल्या आहेत. त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं महत्त्वाचे आणि मोठे निर्णय घेतलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिबट्याच्या मानवावरील हल्ल्यांना राज्य आपत्ती म्हणून घोषित करण्याचा प्रस्ताव देखील तातडीने मांडण्याचे आदेश दिलेले आहेत. पण मंडळी, जर असंच बिबट्यांचा वावर वाढत राहिला तर अनेकांचे बळी जाऊ शकतात. यामुळे नागरिकांकडून संताप व्यक्त केला जात आहे आणि सतत सुरक्षतेची मागणी केली जाते. जर बिबट्या दिसला तर त्याला गोळ्या घालून मारून टाका असं देखील नागरिक म्हणत आहेत. प्रामुख्यानं हा बिबट्या लहान मुलांवरती हल्ला करतो, ज्यामुळं लहान मुलांच्या सुरक्षतेचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. एकूणच महाराष्ट्रात बिबट्यांच्या दहशतीमुळे भीतीचं वातावरण पसरलंय. त्यामुळे काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. आणि महाराष्ट्रातला हा बिबट्याचा दौरा कधी संपणार याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. सोबतच आपल्या विशेष भारीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.